नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. बातमी आहे वैजापूर तालुक्यातील खंडाळा येथील महिलांनी दिल्या प्रतिक्रिया पाण्याच्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. सरपंच आणि ग्रामसेवक आणि माजी सरपंच यांनी सांगितले की दोन ते तीन दिवसामध्ये टँकर चालू होईल.
मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहे खंडाळा या गावामध्ये. गावातील पाण्याच्या प्रश्न बाबतीत आपण महिला बाबतीत चर्चा करणार आहोत. खंडाळा गावाच्या महिलांसंग आपण पाण्याविषयी चर्चा करतोय. अं, किती दिवसाला पाणी येतं आपल्याला आणि कसं येतं पाणी?
आठ दिवसानंतर.
आठ नाही, पंधरा पंधरा दिवस झाले.
किती दिवसांनी बोला?
पंधरा दिवसांनी, पंधरा दिवसानंतर.
किती दिवसांनी? तर पाणी कसं येतं ते?
पाणी पण गढूळ येतं.
गढूळ येतं. तर आपल्याला काय समस्या आहे पाण्याविषयी?
समस्या अशा आहे, नितळ पाणी पाहिजे, स्वच्छ
हा हा
पाणी आलं पाहिजे.
पाणी आलं पाहिजे वेळेवर.
किती दिवसाला पाणी आलं पाहिजे?
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी का होईना.
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी यायला हवं पाणी.
पाणी दुसऱ्या दिवशी दिवशी.
हा.
आताच काय स- सध्या वातावरण, किती दिवसाला पाणी येतं इकडे?
आठ दिवसानंतर येतं.
आठ दिवसाला,
पंधरा दिवस ना, पंधरा दिवस झाले पाणी नाहीये.
पंधरा
हा, पंधरा दिवस
किती प्रश्न आहे पाण्याचा.
पाणी येत नाही पंधरा दिवसाला.
मग
तर तुमची समस्या ही का अं, प्रशासकाने आपल्याला पाणी चार दिवसाला किंवा सहा दिवसाला पाणी
प्रशासन सोडणे, टँकर चालू करणे.
हा. समजा नसलं पाणी तर टँकर पुरवठा करून त्यांची पाण्याची समस्या.
पण मग हां, पाण्याची समस्या मिटवणे.
हा हा हा
इथं जवळपास विहीर नाही, हापशा नाही, काहीच नाही, कसं काय करायचं?
पाण्याची समस्या कसं काय मिटेल?
तर पाण्याची समस्या बाहेरून बी पाणी कुठून उपलब्ध नाही,
बाहेर पण पाणी नाही आणायला, बाहेरून पाणी नाही उपलब्ध नाही, टँकर येत
टँकर पण येत नाही.
बोरला वगैरे पाणी काहीच नाही इकडे.
नाही, बोरला पण नाही.
मग आता तुमच्या भरपूर समस्या आहे याच्यामध्ये पाण्याच्या बाबतीत. आपण घेतलेली आहे खंडाळा या गावातील महिलांची चर्चा केली, पाण्याविषयी बऱ्याचशा समस्या त्यांनी सांगितल्या आणि याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की प्रशासनाने आपल्याला जर पाणी येत नसलं नळाला तर त्यांनी आपल्याला आहे ना टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा आणि ते पण चार दिवसाला पाणी पुरवठा करावा, सुरळीत करावा आणि चांगल्या स्वच्छ पाण्याचा करावा, गढूळ पाण्याचा करू नये. K,B न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. बाय न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
असं कोणा.
वैजापूर तालुक्यातील खंडाळा या गावातील पाण्याविषयी समस्यासाठी आपण नागरिकांची खंडाळा या गावातील प्रतिक्रिया जाणून घेऊ घेण्यात येत आहे. क्या नाम आपका?
शेख
शेख रोग. दादा, आपने खंडाले गांव में पानी की क्या समस्या है?
पानी की बहुत समस्या है.
आ, तो क्या पानी क्या हो रहा?
पानी जो है ना, वो पंद्रह दिन के बाद पानी आता.
हाँ, हाँ, पानी कैसा आता?
पानी पीने का नहीं आता, गडूल पानी आता, ख़राब पानी आता.
हाँ हाँ,
पीने को पानी पंद्रह पाँच दिन पानी नहीं रहता तो फिर हमको परेशानी हो जाती है।
हाँ,
अभी फिलहाल हमारे घर में पानी नहीं है।
तो तुमने इसके बारे में कुछ अ,
किसको बोलना, कोई मानता नहीं, कोई सुनता नहीं।
तो आपका क्या कहना है कि भाई पानी कब कैसा आना, कितने दिन को आना?
पानी कम से कम पीने जैसा पानी आना,
हाँ, और कितने दिन में आना
पीने जैसा पानी आना।
कम से कम चार पाँच दिन के अंदर पानी आना, चार दिन को तो भी पानी आना।
पानी होना आप?
हो नहीं नहीं, कम से कम आठ दिन के बाद तो भी पानी आना आना और पीने जैसा होना।
तो हम हाँ पानी होना आपको आप पीने जैसा होना, ज्यादा गटूल आ रही है.
हाँ, बहुत गडूळ.
ठीक आहे. खंडाळा या गावातील एक मुस्लिम अ, एरियातील आम्ही एक अ, घेतलं, लोकांची प्रतिक्रिया व्यक्त करून घेतली. पण मग अ, त्यांचं म्हणणं असं आहे की हा पाणी येतं तर पंधरा दिवसाला येतं, पंधरा दिवसाला आल्यानंतर बी ते गढूळ पाणी राहतं आणि वापरायसारखं राहत नाही.
वापरायसारखा विषय करा.
K,B न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
आपल्यासोबत ग- ग्रामसेवक साहेब हे खंडाळा गाव गावातील, आपण त्यांच्याशी चर्चा साधणार आहोत. जे महिलांनी जे सांगितलंय पंधरा दिवसाला पाणी येतं आणि पाणी अ, अ, गढूळ येतंय, तर या संदर्भात ग्रामसेवकची काय प्रतिक्रिया आहे? सरपंचांची प्रतिक्रिया आलेली आहे का बा टँकर मंजूर केलेले आहे पण चार पाच दिवसांना टँकर चालू होतील, तर ग्रामसेवक साहेबांची काय प्रतिक्रिया आहे? साहेब, जे महिलांनी बोलले आहेत का बा गढूळ पाणी येतं आणि घाण पाणी येतं, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया? पहिला आपला परिचय.
अ, मी शिंगारे, ग्रामविकास ग्रामपंचायत खंडाळा. पाण्याच्या टंचाईच्या संदर्भामध्ये आपण जी आमची मुलाखत घेत आहे त्याबद्दल अ, धन्यवाद. आणि तुमच्यामार्फत अ, यातून अ, गावकऱ्यांना चांगला संदेश जाईल. आम्ही ग्रामपंचायत खंडाळ्यामार्फत दोन महिन्यापूर्वी पाणी टँकरचा प्रस्ताव दिला होता, परंतु त्यावेळेस मध्येच अ, अवकाळी पावसाने आल्यामुळं त्या कोली धरणामध्ये चांगल्या प्रकारे पाणी साचलं आणि आमचे दोन महिने पाण्याची टंचाई आमची दूर झाली. परंतु आता भीषण टंचाई निर्माण झाली आणि बऱ्याच ठिकाणी पाणी नाही. तसंच कुली डॅममधलं सर्व पाणी संपलेलं आहे. आम्ही <clears throat> त्या डॅममधून अ, गावकऱ्याला पाणी देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि शासनाला दिलेले प्रस्ताव टँकर मंजुरीचे ते बहुतेक वाड्या वस्त्यासाठी म्हणून आम्ही दिले होते.
बोला ना, बोला बोला. द्या ना मग, द्या ना. अं, आम्ही शेख नाही द्या.
आम्हाला दोन टँकर आता मंजूर झाले असं आम्हाला कळलं, चोवीस हजार लिटरची. त्यामधून आणि आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसंग पाणी पुरवठ्याची चर्चा केली. त्यावेळेस त्यांचं म्हणणं झालं का आपण कुली डॅममध्ये अं, पाणी पुरवठ्याच्या टंचाईमध्ये एक चर खोदून शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न करूया. तर आम्ही चर खोदायचं आमचं काम प्रस्तावित आहे. जे जर लवकर झालं तर एक आणि दोन टँकर मंजूर झालेली, उद्यापासून गावात शुद्ध पाणी देण्याचा ग्रामपंचायतीचा प्रयत्न आहे. आणि आम्ही टँकर आलं का टँकरद्वारे पंपिंग करून किंवा आमचं प काय काय लावतो पंप फिटर लावून पाण्याच्या टाकीमध्ये पाणी पोचवू आणि गावकऱ्याला शुद्ध पाणी देण्याचा उद्यापासून दिनांक सतरा अठरापासून चालू होईल पाणी.
नाही, तुम्ही जे पाणी द्या ना का बा त्या स- टँकर गावोगावी फिरवणार का ज- जागेवरच एका जागेवर टाकणार?
नाही, अगोदर आम्ही अ, पाण्याच्या टँकमध्ये घेणार, अ, दोन टँकर, तीन टँकर आणि एक टँकर जिथं लगेच पाण्याची व्यवस्था नाही वाड्या वस्तीवर, तिथं आम्ही पुरवणार, पो पोच करणार.
कॅमेरामॅन राजू आंबेकर सह संदीप गायके, केबी न्यूज. नमस्कार, केबी न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे वैजापूर तालुक्यातील सावखेड आणि खंडाळा येथे आलेलो आहोत. आपण जाणून घ्या आपल्यासोबत सरपंच, माजी सरपंच आणि ग्रामसेवक साहेब. तर आपण आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया स- घेतल्या आहात. तर नागरिकांची प्रतिक्रिया अशी आहे सरपंच साहेब का बा का बा पाणी पंधरा दिवसाला येत आहे तर गढूळ पाणी येत आहे, तर याच्यावर आपली काय प्रतिक्रिया का आपण एक गावचे जबाबदार नागरिक आहात, तर या संदर्भात पहिला आपला परिचय.
मी रमेश विक्रम बागुल, सरपंच खंडाळा. तर आता सध्या परिस्थिती अशी आहे की जिथून आपल्याला पाणी सप्लाय होतं तिथून पाणी संपलेलं आहे. तर आम्ही टँकरचे प्रस्ताव दिलेले आहे. एवढ्या दोन तीन दिवसामध्ये टँकर चालू होतील आणि लोकांना चांगल्या प्रकारे पाणी मिळेल.
आणि किती दिवसामध्ये बा टँकर चालू होते अशी नागरिकांची अशी अ, महिलांची अ, हे आहे बा?
तीन चार दिवसामध्ये टँकर चालू होऊन जातील.
आपल्यासोबत सरपंच साहेबांनी सुद्धा प्रस्ताव देऊन का बा दुसरी स- अ, त्यांनी सांगितलं दोन तीन दिवसामध्ये टँकर चालू होतील. तर आपल्यासोबत माजी स माजी सरपंच आहे का बा आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यावं बा का आपण एक अ, माजी सरपंच या नात्याना तर बघा स- गावकऱ्यांची जी समस्या आहे, महिलांची समस्या आहे, तर पाण्यासंदर्भात आपण आपण काय बोलू शकता?
पाण्याचं खंडाळ्याला कोली डॅममधून पाणी येतं आणि पाणी मधला एक पाऊस झाल्यामुळं एक दोन महिने पाणी पुरलं. याच्या पहिलेच पाणी प- कमी पडलं असतं, पण आता सध्या डॅममध्ये पाणी शिल्लक नाही आणि त्यासाठी आम्ही यापूर्वीच दोन महिन्यापूर्वीच प्रस्ताव पाठवलेला आहे की आम्हाला खंडाळ्या गावामध्ये कमीत कमी गावाची लोकसंख्येच्या मानानं बारा टँकर्स पाहिजे याची मागणी केलेली आहे.
हॅलो.
शासनाने आम्हाला दोन ते तीन टँकर मंजूर केलेले आहेत, ते एक दोन दिवसात चालू होतील.
हम्म. खंडाळ्याला आहे.
तरी आम्ही त्या बा धरणामध्ये काहीतरी प्रयत्न करणारे, चर खोदून म्हणा किंवा तिथे एक जुनी बारव आहे तिला खोदून तिथलं सुद्धा काही पाणी आणण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा.
हम्म. हम्म. हा, आता शेवट शेवट.